मी ठाणेकर न्यूज नेटवर्कच्या मी ठाणेकर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. मुख्य संपादक योगेश हजारे.
मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचा साप्ताहिक मी ठाणेकर पेपर असून मी ठाणेकर न्यूज चॅनल आहे. मी ठाणेकर ॲडव्हर्टायझिंग ही जाहिरात घेण्यासाठी आहे. 7 जून 2014मध्ये मी ठाणेकर न्यूज नेटवर्कची स्थापना झाली असून RNA register झाला आहे. मी ठाणेकर न्यूज नेटवर्कच्या साप्ताहिक मी ठाणेकर पेपरचे अंक सातत्याने काढले जात आहेत. तर दिवाळी अंक, विशेषांक, वर्धापन दिन विशेषांक व इतर विशेषांक काढले जातात. मी ठाणेकर न्यूज चॅनलच्या यूट्यूबवर बातम्या प्रसारित केल्या जातात. तर रोखठोक व्यक्तिमत्व, रोखठोक राजकारणी ह्या सदराच्या मुलाखती घेतल्या जातात. विविध विषयांवर चर्चासत्र घेतले जातात. मी ठाणेकर न्यूज नेटवर्कचा 7 जून रोजी वर्धापन दिन आहे. वर्धापन दिन निमित्तानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. मी ठाणेकर न्यूज नेटवर्कवर आजपर्यंत अनेक वाचकांनी व प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केले आहे. असंच प्रेम कायम राहू द्या. मी ठाणेकर न्यूज नेटवर्क सदैव आपल्या पाठीशी राहील.